रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. समता नगरमध्ये अपुरा पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त. मनसेकडून अतिरिक्त आयुक्तांना निवेदन, उपाययोजना न झाल्यास हंडा मोर्चा. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक सात मधील समतानगर परिसरात गेल्या अनेक दिवसापासून पाणीपुरवठ्याची अत्यंत दयनीय स्थिती निर्माण झाली आहे. दर दोन दिवसांनी केवळ एक तासच पाणीपुरवठा होत असल्यामुळे नागरिकांना तीव्र पाण्याच्या तुटवड्याचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे या भागातील रहिवासी महानगरपालिकेचे सर्व कर नियमितपणे भरत असतानाही त्यांना पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव जाणवत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे.
या समस्येबाबत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. समतानगर परिसरातील नागरिकांना दररोज नियमित आणि पुरेसा पाणीपुरवठा व्हावा यासाठी तातडीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. मनसे मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी इशारा दिला आहे की जर तातडीने या भागातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावला गेला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महापालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात येईल. नागरिकांना पिण्याचे पाणी ही प्राथमिक गरज असून त्यासाठी आंदोलन करावे लागणे ही प्रशासनाची लाजिरवाणी बाब आहे, असेही शिंगाडे यांनी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. आज आम्ही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री राहुल रोकडे यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन अशा संदर्भात दिलेलं आहे की समतानगरमध्ये गेली अनेक वर्ष झालं पाण्याचा प्रश्न आहे. पिण्यासाठी रोज पाणी येत नाही, दोन दिवसातनं एकदा पाणी येतं, ते पण फक्त एक तास. सांगली मिरज शहर महानगरपालिका एरियामध्ये राहून आमच्यावर जर हा अन्याय होत असेल तर ग्रामीण भाग भरा. ग्रामीण भागामध्ये आज दररोज पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, ड्रेनेजची व्यवस्था आहे, रस्त्यांची व्यवस्था आहे. समतानगर परिसरात मिरज शहरात येत असून समतानगरमध्ये काही पाण्याची व्यवस्था नाही आहे, ना रस्त्याची व्यवस्था, रस्ते चांगले आहेत, ना ड्रेनेजची व्यवस्था आहे. महापालिका क्षेत्रामध्ये भाजपची सत्ता असून महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, पूर्ण भारतात भारत भाजपची सत्ता आहे.
हे सत्तेतले वार्ड नंबर सात मध्ये सुद्धा चारही नगरसेवक भाजपचे आहेत. हे सगळं असताना सुद्धा जर समतानगरमध्ये लोकांना एवढा पायपीट करावं लागत असेल, सुविधा द्या म्हणून मागणी करावी लागत असेल, तर ह्यासारखं दुर्दैव कुठलंही नाही. आम्ही आज आयुक्त साहेबांना, उपायुक्त साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेबांना इशारा दिलेला आहे की जर लवकरात लवकर रोज पाण्याची व्यवस्था नाही झाली तर महापालिकेवरती समतानगरमधील सर्व परिसरातील सर्व लोकांना घेऊन महापालिकेमध्ये भव्य असा हंडा मोर्चा महापालिकेवर काढण्यात येईल, याची दक्षता महापालिका प्रशासनाने घ्यावी.